महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. या विमानात अजितदादासह सहा जणांचा मृत्यू झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की अपघातास्थळी भीषण परिस्थिती होती. महाराष्ट्रासाठी ही मोठी हानी असणार आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचार प्रचारासाठी ते बारामतीला आले होते. त्यावेळी ही धक्कादायक घटना घडली अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यांच्या जाण्याने मात्र संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला आहे, कारण की अजितदादा पवार हे राजकारणामध्ये एक सक्रिय नेते होते. या अपघाताचे फोटो आणि काही व्हिडिओज मात्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. नेमकं काय घडलं असावं जेणेकरून मात्र हा अपघात झाला याबाबत मात्र आता लवकरच चौकशीची समिती देखील स्थापन होऊ शकते अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. अजित पवार हे खाजगी विमानाने बारामतीला येत असताना हा धक्कादायक प्रकार घडला. बारामती विमानतळावर लँडिंगवेळी पायलट अचानक नियंत्रण सुटलं. धावपट्टीवरून विमान घसरलं असून त्याचा मोठा भाग पूर्णपणे नष्ट देखील झाल्याचे काही व्हिडिओज आणि फुटेज आता समोर येत आहेत. अजित पवारांचं विमान ज्या ठिकाणी क्रॅश झालं त्या ठिकाणची पूर्णपणे भीषण परिस्थिती आता आहे आणि आगीचा एवढा लोळ होता की अक्षरशः मात्र प्रत्येकाचा मृतदेह मात्र होरपळून निघाला. या घटनेनं मात्र संपूर्ण महाराष्ट्र अचानकच हादरून गेला आहे.